तर मी आज चाललो आहे मित्रांसोबत पार्टी करायला. पार्टी म्हणजे जेवायला जात आहे. हे बघा अंडा, हे माझ्यासाठी आहे. अरे वा, येसू भाई, राजेश भाई आणि हा माणूस आपला किरण भाई. To you Kiran, happy birthday to you. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी आज चाललो आहे मित्रांसोबत पार्टी करायला. पार्टी म्हणजे जेवायला जात आहे. तर आणि तर सर्व मित्र जे माझे कामातले सोबतले आहे, 4 मित्र आहेत माझे, खास करून माझे कामातले मित्र आहेत. ते आता सगळे आपापले पैसे काढूनच आम्ही जेवढा बिल येणार ते भरणार आहोत. मग त्या हिशोबाने काय जेवणार आहोत, ते काय खाणार आहोत ते तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि कशा प्रकारे आणि दुपारी 1 वाजता जाणार आहे आपण. दुपारचे 1 वाजता जेवायला जाणार आहे. रात्री संध्याकाळचं नाही, कारण की आम्ही कामावरती असल्यामुळे आम्हाला जाता येत नाही आणि सगळे लांब लांब राहतो आम्ही. मग आम्ही सकाळी दुपारचेच जेवणार आहे. ठीक आहे. आणि एक सरप्राईज पण आहे, तो केक आपण कापूया, त्याला बघूया त्याचं एक्सप्रेशन काय असतात ते त्या केक घेऊन गेल्यावरती. है ना बाबू, आपण केक कापायचा ना काकाचा, है ना? मग काय बोलणार? हॅपी बर्थडे टू you. काय बोलणार? हॅपी बर्थडे टू you काका. मी केक घ्यायला किरणसाठी तर बघतो जरा आता कुठला केक येतो तो. भाई कौन सा ये चॉकलेट वाला दे दो ना. ये वाला दे दो ना. ये वाला आएगा ना? हाँ, ये वाला दे दो. किरण किरण साठी केक घेतलेला आहे आपण. आता बघूया काय देतो तो आपण आपल्याकडे, कसा एक्सप्रेशन देतो बघूया. ए bye, happy birthday, happy birthday, cake cake cake. बाबा एकदम सरप्राईज आलेला आहे.
बर्थडे होऊन जमाना झाला.
बर्थडे होऊन जमा झालं, पण बा केलं पाहिजे ना. याच्यापेक्षा अजून कुठला चांगला मौका भेटेल?
Thank you, thank you, thank you Pradeep बाबा. हा, बस इधर इधर.
ते आपले भावा सगळे बसलेले आहेत.
ये कितना जल्दी से आ रहे हो तुम?
<laughs> आता क्या करे, बच्चे लोग स्कूल छोड़ने का ना, सब देखना पड़ता है भाई.
बेइज्जती करा दिए तुम लोग ने हमारा.
काय केले?
1 लाख है.
क्यों बेइज्जती?
तो इधर भी है, इधर भी है, है ना? बॉडी बिल्डर है ना अपना लास्ट वाला.
तर मित्रांनो, आपण काय काय खातोय? सूप घेतलेले आहे आणि काय ट्रिपल राईस, चौपल राईस. <laughs> हे बघा अंडा, हे माझ्यासाठी आहे.
ट्रिपल है, चौपस है. हाँ,
अरे वा, अवा किरणचा केक, बर्थडे.
बर्थडे किरण का. Thank you, thank you, thank you बाबा.
आताच कापणार आहेस?
आता ही काटणार. चला.
हा, थांब जरा, सगळ्यांचं जेवण झाल्यावरती कापूया.
जेवण झालं का आपल्या?
हा.
ये गल जाएगा.
आज मेरे किरण का पार्टी है.
तर काय म्हणता आपले हे गणेश भाऊ, हे राजा भाऊ, येसू भाई, राजेश भाई आणि हा माणूस आपला किरण भाई, <laughs> बर्थडे मॅन, बर्थडे मॅन.
इसको नहीं देने का, इसको नहीं देने का, इसको नहीं देने का. प्रदीप भावाने असं सरप्राईज दिलं, विचारू नका.
हा.
Thank you, thank you. बोलो बोलो बोलो.
<laughs>
सध्या डोळ्यातून पण पाणी येते.
आणि नाकात पण तिखट असल्यामुळे. तो दास भाई, खाके कैसा लग रहा है?
कैसा लग रहा है? कैसे लग रहा है?
गांव से आगे दाल भात में कभी चाइनीज खाया कि नहीं?
झाड़ू. अरे, हे त्याच्यात फ्री भेटतं का आपल्या ह्याच्यामध्ये येते.
खाया ना चाइनीज? नहीं तो इंसान खाली मटन चिकन खाता है, मच्छी खाता है. और ये हमारे विशु भाई.
एक नंबर खाना था, खा लिया. Thank you Pradeep भावा, पार्टी दिल्याबद्दल.
ये नंबर.
एक नंबर पे हम खा रहे हैं.
प्रदीप भाऊ पार्टी रोशन रोल मध्ये.
रोशन रोल मध्ये होता.
Thank you बोलत पाहिजे. <laughs> पार्टी बाबा, ऐका, पार्टी ना कोण देत नाही, सगळे आपल्या पैशाने खातोय.
ना राजा भाई.
नाही तर बोलतील बाबा कामामध्ये बोलतील आम्हाला पण पार्टी पाहिजे. आधी
नाही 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 नाही.
ये पूरा प्रदीप स्पॉन्सर है.
प्रदीप.
मी फक्त केक आणला बाबा, माझा स्पॉन्सर फक्त केकचा आहे.
नाही नाही नाही.
राइस सब प्रदीप,
<laughs>
मुझे मुंडी बंद करो, उधर बोलो कुछ.
ये पूरा प्रदीप का स्पॉन्सर है.
कुछ बोलना है?
पूरा केक सब 2000 गया.
अरे, सब इधर ही आ.
हम लोग कुछ बोलना नहीं है, सब लोग हम लोग मजा में है, संतोष में है, आनंद में है.
आम्ही तोंड उचलून आलो इथे. संतोष नगर बाकी हो, गोरेगाव में संतोष नगर.
तर मित्रांनो, आता आपण किरण भाऊचा केक कापणार आहे. हा दास भाई, किरण भाई केक काटने का अभी क्या? भाई का बर्थडे केक काटने का है.
बर्थडे केक
तर आपला बर्थडे बॉय रेडी झालेला आहे केक घेऊन आणि हा माणूस काय गडबडीमध्ये केक संपला नाही पाहिजे म्हणून <laughs> तोंडात बाहेर ठेवले.
ये ड्राई चिप्स खत्म.
ये भी देना.
पूरा खत्म नहीं कर रहे सुबह तुम.
अगले साल केरन का गांव में जाके केक काटने वाला है.
केक केक मिलेगा, केक मिलेगा.
हाँ, अगले साल केरन का गांव में जाके केक काटने वाला है.
Thank you, thank you Pradeep भाई, thank you Abdul वाली गॅंग, thank you.
हाँ हाँ हाँ.
हा बर्थडे मी खरंच विसरू शकत नाही.
Thank you. नहीं, अभी खाली एक का तो बंदोबस्त कर,
फक्त आता ह्या केकच्या पाठी 4000 रुपये घुसणार आहे.
<laughs>
खाली इसका भी बंदोबस्त कर, ये हम लोग एडजस्ट कर लेंगे.
आणि आणि राजाबाईचं काहीतरी वेगळंच काहीतरी.
ठीक है नहीं?
अरे खुली मत बोलू व्हिडिओ काय.
सामान इधर सावंतवाड़ी में था क्या नहीं तेरे पास?
हा हा. तर आपला भावाचा birthday.
Happy birthday.
To you Kiran, happy birthday to you. <laughs> चला भरवा बाबा, केक भरवा.
हाँ यार देखो.
केक खिलाओ भाई को, केक खिलाओ.
छोटा मुंह करेगा, बड़ा मुंह नहीं, बड़ा केक.
खाओ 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 खाओ.
ले लो राजा, ले लो. ये हाथ रख दिए बीच में.
राजा भाई, अभी आता अभी
एक और बार, एक और असे ना, असे ना.
आपल्याला ना इकडनं दिसतो व्यवस्थित.
बसा बसा बसा.
ये हे कापून ठेवलेलं आपल्या भावासाठी केक.
ये हमारा वीडियो बनाने वाला.
हा माझा भावाचा केक. हॅपी बर्थडे भावा.
हा माझा भाव ब्लॉग बोलतो, ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ओके, अभी इसके बाद मसाज पार्लर जाने वाले हैं.
याला शेअर करा.
मसाज पार्लर किरण लेके जाने वाला है.
हो गया, हो गया. तर भावानो, आपला केक संपलेला आहे.
लेना. हाथ बीच में आ रहा है.
नाही, हे मेरे को दिख रहा. केक संपला आहे. चला मग भेटूया आपण आमचा ब्लॉग समाप्त करून. चला, बाय.